पावसाळ्यात जावे लागत आहे प्रशासनाला अडचण सांगून देखील वेळ पांगवण्याचे काम करीत आहे त्या कारण विद्यार्थी झाले आहेत चिकोडी तालुक्यातील तोरणहळी गावातील खाडा तोटा या वसाहतीतून तोरणहळी सरकारी प्राथमिक शाळेकडे जाण्यादरम्यान मध्यभागी एक मोठा नाला तथा वडा आहे त्या वड्यावर पलीकडे जाण्यासाठी पूल अथवा कोणतीच सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांना पावसाळ्यात आपला जीव मुठीत धरून शाळेला पावसाळ्यात जावे लागत आहे या खाटमळ्यात एकंदर शंभर मतदारांचे एकवीस कुटुंब वास्तव्यास आहेत या तोरणहळी गावाला लागूनच एक तलाव आहे आणि त्या तलावाला जोडलेले पाण्याचे खंदक आहे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी या ठिकाणाहून जावे लागते पावसाळ्यात नाल्यात पाणी येत असल्याने लहान मुलांना हा नाला पार करता येत नाही सदरची समस्या लक्षात येताच ग्रामपंचायतीने काही दिवसांपूर्वी नरेगा योजनेतून दहा पदरी रस्ता केला होता मात्र आता संबंधित जागेच्या मालकाने त्या रस्त्याचा वापर करून वाहतुकीसाठी तो रस्ता बंद केल्याने त्याचा फटका शाळकरी मुलांना बसत असल्याचे खाटमळ्यातील नागरिकांकडून बोलले जात आहे सध्या एकूण बावीस ते पंचवीस लहान मोठी मुले दररोज या नाल्यातून शाळेला जात आहेत झाडे झुडपातून एकेरी पाय वाटेने विद्यार्थ्यांना शाळेत जाताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे मुलांना शाळेतून ये जा करण्यातच आमचा दिवस जात आहे आम्ही शेतकरी कुटुंबातले नागरिक शेतात काम करावे की मुलांची व्यवस्था करावी असा सवाल खाटमळ्यातील नागरिक करत आहेत तरी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांची मूलभूत अडचण लक्षात घेऊन शाळेत जाण्यासाठी योग्य रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी चिकोडी तालुक्यातील श्री क्षेत्र तोरणहळी गावातील खाटमळ्यातील नागरिक करत आहेत वसुंधरा शक्ती न्यूज साठी बोरगावहून अजित कांबळे

ನಮ್ಗ ಸಾಲಿಗೆ ಹೋಗಕ್ ಆಗ್ಬೇಕ್ರಿ ನಾವು ಎಲ್ಲಾ ಹಿಂಗ ಆದ್ರೆ ಈ ರೀತಿ ಆದ್ರೆ ನಾವು ಸಾಲಿಗೆ ಹೋಗಕ್ ಆಗುಲ್ರಿ ಸಾಲಿ ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಮನೆಯಾಗ ಕುಂಡ್ಬೇಕತಿ ಮತ್ ಇಲ್ಲಿ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರದು ಬಾಳ ಅವ್ರ ಹೋಗಕ್ ಗಿಡ ಗಂಟಿ ಬಾಳ ಮಳಿ ಇದಾದ್ರೂ ಜೋರ್ ಬತ್ತಂದ್ರೆ ಗಿಡ ಗಂಟಿ ಬೆಳದವ್ರ ಹಾಯಕ್ ಹಾಯ್ದಿಲ್ಲ ಐತ್ರಿ ನಮಗ್ ಹಾಳಂದ್ರೆ ಬಾಳ ತೊಂದ್ರೆ ದುಂಡಪ್ಪ ಬೇರೆ ಸಾಯ ಎಷ್ಟು ಸಲ ಮಣ್ಣಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿ ಬಂದಿವಿ ಅದನ್ನ ಯಾರು ಕೇರ್ ತಗೋನಿಲ್ಲ ನಾವ್ ಜನ ದುಡ್ಡು ಜನಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಸಣ್ಣ ಅವ ಅಲ್ಲಿಂದ ಹೊಲಿಂದ ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಹೊರ ಏಳು ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೂರದಾರ ನಾ ಅಲ್ಲಿಂದ ಬರೋಕ್ ಎಂಟು ಎಂಟು ರಾತ್ರಿ ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಆಗದ್ ಅವ್ರು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಹತ್ತು ವರ್ಷದ ಏಳು ವರ್ಷ ಹುಡುಗರ್ ಅವ್ವು ನಾವ್ ಬರ್ತಕ್ಕ ಕು ಮಣಿ ಹತ್ತಿರ ಕೊಂಡ್ಬೇಕು ಕೂತ್ ಮಾಡಿ ಕೊಂಡ್ಬೇಕು ಈಗಾಗಲೇ ಮಣ್ಣಿನ ಹುಡುಗರು ಎರಡು ತುಗುದು ಇದ್ದೀರಿ ಅವ್ನ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಏನಾರು ತೈಪ್ ಜರ ಒಂದ್ ಹುಡುಗದ್ರ ಅಧಿಕಾರವಾಗಿ ಹೊಣಿಗಾರ ಅವ್ರ ಮೆಟ್ಟು ಮತ್ತೆ ನಾವ್ ಎಷ್ಟ ಮನಿ ಮಾಡೋರ್ ತಗೋನಿಲ್ಲ